जिव्यांना काल पांडुरंगाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलो होतो. आषाढी एकादशीला रात्री एक वाजता तिथं पोचलो आणि एक ते चार वाजेपर्यंत मंदिरामध्ये जेवढे लोक भेटले ते बोट करून बघत होते आणि सांगत होते, अण्णांचे जोडीदार रंजन काका. अनेक लोक माझ्या ओळखीचे नव्हते, पण त्या लोकांनी हाक मारून विचारलं, तुम्हीच काका का? म्हणजे मला तुम्हाला सांगायचंय भावांनो, पांडुरंगाच्या दारामध्ये दर्शनाला आलेला माणूस जो खऱ्या अर्थानं पांडुरंग स्वरूप आहे त्या माणसाला सुद्धा हा निकाल मान्य नाही. आणि ते सांगत होते, अहो सगळीकडे आमची चर्चा, काही पुण्याचे नगरसेवक भेटले, काही पिंपरी चिंचवडचे भेटले, पंढरपूर तालुक्यातले, सोलापूर जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यातले, सातारा जिल्ह्यातले अनेक लोक भेटले आणि सगळ्यांची एकच चर्चा होती, आम्हाला विश्वास होता अण्णा तुमच्या हातात कारभार माळेगावचा येईल आणि आमच्या राज्याच्या शेतकऱ्याला अधिकचे दोन पैसे मिळतील. अशा प्रकारचा विश्वास संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्याला होता. आणि अशा अवस्थेमध्ये जे काही घडलं हरकत नाही, त्याचा आपण स्वीकार केला, पण हे घडण्यासाठी घडवण्यासाठी जे काही करावं लागलं ते सत्तेचा गैरवापर करून करावं लागलं नव्हे, ती एकट्याची सत्ता नव्हे मित्रांनो. सहा हजार तीनशे लोकांना कामाला लावावं लागलं त्यांना. वकील साहेब, आपण किती होतो? एकवीस संचालक. आपल्याकडं कोणी बाहेरचा बोलवला नव्हता, तालुक्यातले लोक बोलवले नव्हते, कार्यक्षेत्रातल्या सभासदा व्यतिरिक्त आपल्याकडं कोणी नव्हतं. कारण ही आपली लढाई आपल्या घरातली लढाई होती, आपल्या प्रपंचाची लढाई होती. आणि हे सगळं करत असताना मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगायचंय, अहो आत्ता जे माळेगावच्या निवडणुकीत तुमचं मायक्रो प्लॅनिंग झालं ना, ते मायक्रो प्लॅनिंग तुमच्या घरच्या छत्रपतीचं केलं असतं दहा अकरा वर्षापूर्वी, तर छत्रपती सुद्धा सुधारला असता आणि तुमच्या वडिलांनी आजोबांनी तुम्हाला आशीर्वाद दिला असता.
बाप से बडा बेटा म्हणले असते, पण तो नाही. तुम्ही तिथं काय काढलं? तुम्ही तिथं महापाप केलं छत्रपती बुडवण्याचं आणि तुमच्या तिथल्या सभासदाला मातीत घालण्याचं काम केलं. जी बी अण्णाने आता सांगितलं, तुमच्या हातात काय आणि मामाच्या हातात काय, काय दिवे लावले तिथं, काय दिवे लावले तिथं, तेच दिवे दिवे तुम्ही इथं लावण्याचा प्रयत्न करणार. मला विश्वास आहे तुम्ही केवळ आणि केवळ तेवढ्यासाठी इथं आलात. तुमच्या डोक्यात एक आहे, पोटात एक आहे, ओटात एक आहे. आणि म्हणून माळेगाव हा महाराष्ट्राच्या, पश्चिम महाराष्ट्राचा साखर धंद्याचा केंद्रबिंदू, तो एकदा संपवला की महाराष्ट्राचा शेतकरी लुटायला हे मोकळे झाले. आणि तो महाराष्ट्रातला लुटायचा तुमचा विचार मित्रांनो हा आपण कदापि होऊ द्यायचा नाही. त्याच्यासाठी रोहन वकिलांनी जे सांगितलं ही ज्योत असे ज्योत लगाओ, आपली लढाई विचाराची लढाई आहे. आपला विचार आहे शेतकऱ्याला अधिकचे पैसे देण्याचा आणि त्यांचा विचार आहे शेतकऱ्याला मातीत घालून त्या गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलाबाळाच्या तोंडचा घास पळवण्याचा, खाजगीकरणाचा विचार त्यांच्या डोक्यात आहे. आणि म्हणून गावडे पाटील ही विचाराची दरी आहे, ही विचाराची लढाई वेगळी आहे. का उगीच महाराष्ट्राचा शेतकरी आपल्याकडे बघून पाठ पाहत होता? कारण काय, कोण आम्ही अण्णा, कोण सामान्य कुटुंबातली शेतकऱ्याची मुलं, आमच्या दोघांच्या आणि आमच्या एकवीस लोकांच्या विरोधात तुम्हाला एवढी सत्ता राबवावी लागली. अरे त्यालाही प्रमाण असतं. काय काय महापाप केलं तुम्ही. माळेगावची निवडणूक सव्वीस दोन ला व्हायला पाहिजे होती, ती सव्वीस दोन ला आपण जिंकूच शकत नाही. सहा हजार नाही नऊ हजार माणसं अजून लावली असती तर जिंकू शकत नव्हता. आणि म्हणून पत्रकार भावानो ही निवडणूक चार महिने दोन दिवस पुढे ढकलायचं महापाप पहिल्यांदा केलं. त्याच्यासाठी माळेगावला आलेलं पत्र झाकून ठेवायचं काम करून, एमडीला खोटं पत्र पाठवायचं काम करून ही निवडणूक पुढे लावण्याचं अजितराव तुम्ही पाप केलंय. नुसतं तेवढ्यात तुम्ही थांबला नाही. हे करताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश केल्यानंतर सुद्धा अठ्ठावीस तीन ला निवडणूक प्राधिकरणाचं पत्र आहे, त्या पत्रामध्ये आरओची नियुक्ती तात्काळ करावी ही असताना तब्बल एक महिना आरओची निवडणूक नियुक्ती होऊ शकली नाही. इतकं तत्पर काम तुमचं. अहो, चांगल्या कामात कुठंतरी चांगलं काम करायचे का? निवडणूक प्राधिकरणाच्या आयुक्ताला दम, सचिवाला दम, कलेक्टरकडे गेलेलं पत्र आलं की तिथं कलेक्टरला पंधरा दिवस ही ऑर्डर होऊ दिली नाही. इतकं एवढा अतिरेक. ते झालं नाही तर आरओची नियुक्ती झाली तर आरओला खरेदी करायचा प्रयत्न, पैशाच्या थैल्या असिस्टंट आरओ आरओ यांच्याकडे पाठवला गेला. मित्रांनो, तुम्हाला माहित नाही ही गोष्ट. किती पैसे? तीस तीस लाख, साठ साठ लाख, कोट कोट रुपये. आणि अशा पद्धतीचा पैशाचा सगळा जाळ काढायचा तुम्ही प्रयत्न केलाय, पण हाच पैसा एक दिवस तुमचा घात केल्याशिवाय राहणार नाही याचा विश्वास आहे मला. आणि सत्याने हाल होतील पण हार होणार नाही, हे गेले अठ्ठावीस वर्ष मी अनुभवलेले आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना एवढा तुम्हाला वापर करावा लागला. इरिगेशनच्या एस सी पासून, तालुका दूध संघाच्या कर्मचाऱ्यापासून, संचालक मंडळापासून, खाजगी दूध संस्था आहे, संकलन केंद्र आहे, त्यांना दम दिला, याद राखा महाराष्ट्रात दूध घेतलं जाणार नाही, माझं काम करा. नाही तर काय खाजगी दूधवाल्यांचं काम हो आमच्या इथं, आमच्या प्रपंचात लुडबुड करायचे कारण काय? मी त्याच्यातल्या एक दोन लोकांना विचारलं फोन करून, का रे बाबा आमच्या शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवण्याचं महापाप तुम्ही करताय, तुम्हाला सुख नाही लागणार. तर त्यावेळेला त्या लोकांनी मजबुरीने सांगितलं, काका आमचे धंदे बंद पडतील अशी अवस्था, असा सज्जड दम आम्हाला आलाय. म्हणजे काय, राज्याचं कामकाज करताना ज्या पद्धतीने तुम्ही करताय, अहो खाजगी realist dairy, nature, Govind, heritage, Katraj सगळं तुमचे दूध संघ वापरले ठीक आहे, आणि हे सगळं करत असताना ज्या पद्धतीने तुमचं काम चाललंय, तुमचे कारखाने, खाजगी कारखाने इथं तुमचे वाचवण्यासाठी इथं काम करायला सांगताय. डीसीसी बँक जिथं तुम्हाला प्रतिनिधी पाठवलं, शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांनी पाठवलं, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, सहकार संघ असेल, खरेदी विक्री संघ असेल, ज्ञानार्जनाचं काम करणारी रयत शिक्षण संस्था सुद्धा आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळ सुद्धा तुम्हाला पुरलं नाही. ही तर तुमची कर्तबगारी का अजितराव? आणि म्हणून विद्याप्रतिष्ठान असेल, कृषी विकास प्रतिष्ठान असेल, बारामती अग्रो असेल, आणि नेमकं काय चाललं होतं? तुम्ही खरेच दोन आहात का? महाराष्ट्रावर पडलेला प्रश्न इथं निकाली लागला बाबांनो. हे दोन दोघे नाही. अण्णांनी पहिली मुलाखत जी दिली तीच खरी ठरली माळेगावच्या कार्यक्रमामध्ये. त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला आला. चुलते पुतणे दोन नाहीत, ते एकच आहेत. आणि म्हणूनच तिसरं पॅनल उभं राहिलं, कारण सत्ता पवार घराण्याच्या बाहेर जाता कामा नये. आणि म्हणून जर खरी लढाई करायची होती तर बाकीच्या सभा का घेतल्या नाहीत? माझा खासदारांना सवाल आहे. हा, छत्रपती तुम्ही पाठिंबा देता आणि इथं या पद्धतीने काम करता आणि आम्हाला विचारता त्यांच्याशी भेट भेटणार आहे का, त्यांच्यावर पॅनल करणार आहे का, मला सांगणार का? हा प्रश्न खासदारांनी मला विचारलाय, म्हणून माझा त्यांना सवाल आहे, अन्यथा त्यांना विचारायला गेलो नसतो. आणि हे सगळं करत असताना ज्या पद्धतीने माझ्या सभासद भावाने जो विश्वास दाखवला आमच्यावर, आणि कारण आणि कारण एकच आहे जावडे पाटील, आम्ही पैसे शेतकऱ्याला अधिक देणारी माणसं आहोत आणि ते पैशाचा खिसा कातरणारी माणसं आहेत, कारण पावणे चौदाशेच्या रुपडी देणार नाही असे म्हणणारे हे राज्याचे उपमुख्यमंत्री, हे तुम्हाला सगळ्याला जाणीव आहे त्या गोष्टीची. आंदोलन करून आपण त्यावेळेला अठराशे घेतले, आता इथून पुढे सुद्धा कुठल्याही पराभवानं खचून न जाता त्याच उमेदीनं, त्याच ताकदीनं, त्याच विचारानं पुढे आपल्याला रोहन वकील उभं राहायचंय. आणि तुम्हाला वाटत असेल सत्ता तुमची आली, आम्ही माळेगावचा छत्रपती करू, माळेगावचा सुज्ञ सभासद चूक झाली असेल काही त्याच्या अडचणीमुळं तरी, परंतु उद्याचा भविष्य काळ ही चिनगारी पेटवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसवणार नाही.
नवी दिशा माझ्या सभासदाला, तरुण पिढीला दिल्याशिवाय थांबणार नाही. आणि नवीन विचार घेऊन नवी पिढी परत तुमच्या समोर सामोरी गेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हा एक इशारा मी आपणाला देऊ इच्छितो. आणि म्हणून या ठिकाणी किती दबाव, साधा माणूस म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघायला तयार नाही. त्या सभासदाकडे चिन्ह वाटप सकाळी, रात्री झेंडा जागा झोपायला. अरे सत्तेचा एवढा गैरवापर. ठीक आहे, दिलं चिन्ह, जागा मतमोजणीची जागा कारखाना होती, नॉर्स मध्ये लिहिलंय संस्थेच्या हॉलमध्ये प्राधान्य न करावं. काय केलं तुम्ही? ती मतमोजणी मित्रांनो अठरा तासात झाली असती. आज विठ्ठलाच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, त्याच्यातले आपले बरेच उमेदवार दहा पर्यंत निश्चित विजयी झालेले तुम्हाला दिसले असते. केवळ आणि केवळ छत्तीस अडतीस तासाची मोजणी ही आणि पैशाबरोबर ती सुद्धा मोजणी तुमच्या पराभवाला कारणीभूत ठरते. त्या ठिकाणी सकाळी आलेले अधिकारी, नगरपालिका, पंचायत समिती इथून आले, तिथं काम करू लागले. एका बूथवर मित्रांनो माझा मुलगा होता, त्या बूथवर त्याने बघितलं पंचवीस पंचवीसच्या गट्टे बांधताना हे बहात्तर पंचवीसच्या गट्ट्यात आपल्यामध्ये पत्रिका टाकायचे आणि तो पंचवीसचा गट्टा पूर्ण करायचे. त्यांनी आपल्या काही मंडळींनी लक्षात आल्यानंतर म्हणले पंचवीसचे गट्टे करू नका. ते म्हणले उरकणार नाही आमचं. अरे तुमचं उरकायसाठी आम्हाला मातीत घालता. बाबांनो, त्या ठिकाणी पंचवीसचे गट्टे केल्यात सुद्धा पाप आहे. आणि केलेल्या गट्ट्यानंतर सुद्धा एक ठिकाणी पाच गट्टे त्यांचे होते, चार गट्टे पंचवीसचे आपले होते. माझ्याच गटामध्ये ते एक गट्टा त्यांनी तिकडं टाकला आणि फायनान्स शीट मध्ये ते वाढवलं. ते लक्षात आल्यावर आरोलं दाखवलं. मित्रांनो, त्या ठिकाणी तहसीलदारने येऊन तो फॉर्म फाडायला लावला, वस्तुस्थिती बघितली, परत दुरुस्त केला. अशा एका टेबलवर लक्षात आले हे सहासष्ट टेबलवर काम चाललं होतं. कोणत्याही माणसाची एफिशियन्सी आठ तास, बारा तास, सोळा तासापेक्षा अधिक राहू शकत नाही. आणि वीस तास काम झाल्यावर सुद्धा या नेत्याचा आदेश आला, आम्ही सकाळी आठ तासाची वेळ मागितली विश्रांतीची. माणूस त्याची एफिशियन्सी मेंटली फिट राहू शकत नाही, फिजिकली फिट राहू शकत नाही अठरा तासाच्या पुढं, सोळा तासाच्या पुढं. पण या नेत्यानं आदेश केला आणि त्यांचे बगल बच्चे आले सकाळी साडेचारला, ना आताच काउंटिंग झालं पाहिजे.
कायद्यात तरतूद आहे गॅप घेण्याची, तरी परंतु या दबावाने त्यांनी ते राजकारण करायचा प्रयत्न केलाय. हरकत नाही, एका आंघोळीने पळदेव म्हातारा होत नाही. आपल्याला पुन्हा एका नव्या जोमानं, नव्या उमेदीनं, नव्या ताकदीनं पुढे जायचंय. मित्रांनो, हे सगळं करत असताना मला या ठिकाणी तुम्हाला नम्रपणे सांगायचंय, कालची निवड अण्णा आत गेले, वेळेपूर्वी गेले, तिथं आरओवर एवढा दबाव, त्याला सांगितलं उशिरा अर्ज आला लिहून टाक. शासकीय नोकर बिचारा करणार काय? बरोबर तीन वाजता अण्णा आत गेले, अर्ज हातात होता, अर्ज दिला, तीन वाजून एकोणीस मिनिटाचं टायमिंग लिहिलं गेलं, तीन पंधरा पूर्वी अर्ज होता. तो अर्ज अगोदर असताना टायमिंग पुढचं लिहिलं आरोनं आणि सांगितलं उशिरा अर्ज आला, टायमिंग होता तीन ते तीन पंधरा फॉर्म भरणे, ते वेळापत्रक सुद्धा अण्णांच्या अजेंडाला दिलं नाही. एवढं पाप त्या एमडीला सुद्धा करायला सांगितलं. अजेंडावर द्यावा लागतो प्रोग्राम निवडणुकीचा. आता मी तुमच्या आशीर्वादानं पाच चेअरमनच्या निवडी बघितल्या आणि त्या ठिकाणी तीन पंधरा ते तीन तीस फॉर्म भरणे, तीन ते तीन पंधरा फॉर्म भरणे, तीन पंधरा ते तीन तीस छाननी, तीन तीस ते तीन पंचेचाळीस माघार, आणि पंचेचाळीस नंतर आवश्यकता असल्यास निवडणूक. आता एकच अर्ज आला, बिनविरोध निवडणूक होणार होती माहित आहे मला, पण तिथं सुद्धा त्यांचं दबाव तंत्र थांबलं नाही, कारण त्यांना माहित होतं आपण चेअरमन होऊ शकत नाही. त्यांनी बार काउन्सिल मध्ये मान्य केलं ते कायदा दुरुस्त करील. अहो कायदा दुरुस्त करून नंतर व्हायचं ना चेअरमन, पण एवढा गैरवापर सत्तेचा. आणि म्हणून मित्रांनो, मी आपणाला सांगू इच्छितो, किती पाप केलं वाल्यानं, घडा भरला एकदा, तो घडा भरणार आहे, त्याची गावडे पाटील आपल्याला वाट बघावी लागणार आहे. पण याच्यासाठी तुमच्या माझ्या मुलाबाळाचा प्रपंच कुणाच्या तरी दावणीला बांधून चालणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा एका वेगळ्या ताकदीनं आपल्याला त्या ठिकाणी पुढे उभं राहावं लागेल. अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते काम करणार आहोत.
अण्णा, तुमच्या माझ्या सुदैवानं पांडुरंगाने आपल्याला एक प्रतिनिधी तिथं दिलेला आहे. त्या वीस जणांना अण्णा एकटे भारी आहेत. अजितराव, तुम्हाला उलट सुलट आम्ही काय करू देणार नाही माळेगाव कारखान्याचा सभासद. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला अण्णांनी परवा निरावागजमध्ये विचारलं लोकांनी, अण्णा आमचे छोटे मोठे प्रश्न कसे मार्गी लागणार? अण्णांनी सांगितलं, गेले काका आणि जिबी अण्णा होते, मी गेलो नाही, पण इथून पुढे माझी नैतिक जबाबदारी, मी तिथं जाणार प्रत्येक मिटिंगला, आणि प्रत्येक मिटिंगला जाऊन जे चुकीचं असेल त्याला एक विधायक विरोधक म्हणून महाराष्ट्रामध्ये सहकार टिकवण्यासाठी उत्तमच काम करणार. माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या साखर कारखानदारीतला अनुभव तिथं जमेला ठेवून माझ्या वीस हजार बावीस हजार सभासदाच्या प्रपंचासाठी माझी वयाची शहाऐंशी चालू झाली, नव्वद पर्यंत मी त्या ठिकाणी झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन अण्णांनी आपल्याला दिलेले आहे. आणि चुकीच्या पद्धतीनं कुणीही वागायची ताकद तिथं होणार नाही. जर चुकीचं वागायला लागला तर याद राखा, अण्णांनी एक हात दिली की आपण सगळ्यांनी धावत जावं लागेल. आहे ना तयारी? आहे का तयारी? हात वर करा. आणि कुणासाठी जायचे बाबांनो? दुसऱ्यासाठी नाही, तुमच्या माझ्या मुलाबाळाचा प्रपंच वाचवण्यासाठी जायचंय. चुकलेला आपला सभासद बरोबर घेऊ, हरकत नाही. पोरग लेकरू मांडीव हे केलं म्हणून काय आपण कापून टाकत नाही, त्याला समजावून सांगू, परत त्याला विचार चांगला मांडू, त्याच्याजवळ विचार चांगला देऊ आणि सांगू माळेगाव हा माळेगावच राहिला पाहिजे. आणि माळेगावचं तुम्हाला मी आव्हान एकच करतो, माळेगावच्या सभासदाला सर्वाधिक राज्याचा भाव तुम्ही देणार म्हणून सांगितलं होतं. तुमच्या संचालक मंडळाने अट्टहास केला होता दोन लाख चाळीस हजारचा प्लॅन्ट इथेनॉलचा लावायचा. तुम्ही अमोल निवडणुकीच्या अगोदर थांबवलं आणि पाच लाखाचं करा. आता त्या तरी शब्दाला जागा, तुमच्या घरच्या कारखान्यात पाच लाखाचा सात लाखाचा जर प्लॅन्ट होत असेल तर माळेगावला इथेनॉलचा प्लॅन्ट पाच लाखाचा तुम्हाला करावा लागेल, तर आणि तरच आमच्या शेतकऱ्याला पैसे मिळतील. चुकीचं कामकाज आम्ही करू देणार नाही, कारण तुमचा विचार आम्हाला दिसतोय. छत्र सोमेश्वर मध्ये ऊस नाही म्हणता, आम्हाला ऊस नाही म्हणता, तिथं ऊस आहे, तिथं तुम्ही एक लाखाचा इथेनॉलचा प्लांट लावताय. हा तुमचा विचार, हे तुमचा शेतकऱ्याबद्दलचं मत, हे तुमचं पाप समोर येत आहे आणि म्हणून तुम्हाला चुकीचा कारभार आम्ही करू देणार नाही. आमचं हे शॅडो संचालक मंडळ, राजाभाऊ बरोबर आहे ना आपली सगळ्याची तयारी? तुमचा तिथं आत बसलेला संचालक मंडळ आणि आमचं हे शॅडो संचालक मंडळ तुमच्या सगळ्या गोष्टीवर नजर ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि ते आम्ही आमच्या सभासदात जाऊन सांगून त्याला जागा करण्याचं काम करणार. काटे देशमुख बरोबर आहे का? सगळ्याची तयारी ना भालू काका?
काका, अर्ज वाचून दाखवा. माझा
अरे बाबा थांब दोन मिनिट ऐका.
सभासदाचा वाचून दाखवा.
घोरपड्यांचा एक अर्ज आहे, त्यांच्या नावावर ऊस गेलाय आणि तो ऊस डुप्लिकेट सहीनं ऊसाचं बिल मुलाच्या स्वाधीन केले. हात गलथान कारभार माळेगाव कारखान्यात चाललाय. हा बिचारा सभासद आहे, वय वाढलेलं आहे, याच्या दवाखान्याची औषधाची व्यवस्था होणार, त्याच्या नावावर त्या क्षेत्रातलं ऊसाचं पेमेंट जर तिसरीकडे देत असतील
ऊसाचं पेमेंट घेऊन द्या, पण मला पेन्शन द्या, कारखान्यातर्फे पेन्शन द्या, सभासदांना पेन्शन द्या, पाच हजार पेन्शन द्या.
आणि म्हणून अशा पद्धतीचं चुकीचं काम सुद्धा भविष्यात होऊ देणार नाही याची दखल घ्या. आणि मी या ठिकाणी अण्णांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचे अधिक मला वेळ घेतला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना जेवढी काही मतं दिली पराभवानं मी खचलो नाही एवढंच सांगतो. दत्तोबा लढायचंय परत हा, आणि म्हणून आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा नव्या जोमाने, नव्या ताकदीनं, नव्या विचारानं, जो आपला विचार आहे त्याच विचारानं पुढे जायचंय आणि त्या विचारासाठी परत कार्यरत राहा ही विनंती करतो. आणि मतदान दिलेल्या सभासदांना मनापासून धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.